सकाळचे आठ वाजले होते तरी स्वयंपाक खोली थंड होती. त्यामुळे हेमाताईंच्या चेहऱ्यावर चिडचिड स्पष्ट दिसत होती. त्या मनात म्हणाल्या, ही माधुरी अजून का बरं उठली नसेल? आज झोपेतून उठायला किती वेळ लागतोय तिला? त्या माधुरीला आवाज देणार तेवढ्यात दारावरची बेल वाजली. हेमाताईंनी दरवाजा उघडला तर दरवाजात माधुरी उभी होती. माधुरी खांद्यावर पर्स आणि हातात पिशवी घेऊन घरात आली. तिला पाहून हेमाताई म्हणाल्या, अगं माधुरी, मी केव्हापासून तुझी वाट पाहते आहे. मला वाटले तू अजून झोपेतून उठली नाहीस. कुठे गेली होतीस? माधुरी म्हणाली, आई, मी दवाखान्यात गेले होते. आज मला ब्लड टेस्ट करायची होती. तिथे खूप मोठी लाईन लागली होती, त्यामुळे घरी यायला उशीर झाला. असे म्हणत तिने हातातली पिशवी आणि पर्स टेबलवर ठेवली. सासू म्हणाली, येताना भाजी घेऊन आली आहेस की आता परत आणायला बाजारात जाणार आहेस? माधुरी म्हणाली, आई, ह्या पिशवीत भाजीच तर आणली आहे. तिची सासू तोंड वाकडे करत म्हणाली, ठीक आहे, आता लवकर किचनमध्ये जा आणि स्वयंपाक बनवायला घे. अजून ते लोक झोपले आहेत, ते उठले की त्यांना भूक लागेल, त्यामुळे तू स्वयंपाक बनवून तयार ठेव. माधुरी काहीही न बोलता भाजीची पिशवी घेऊन स्वयंपाक खोलीत गेली. तिच्या मागे मागे तिची सासू तिथे आली आणि काही भाज्या बाजूला काढून ठेवत म्हणाली, ह्या भाज्या फ्रीजमध्ये ठेवून दे आणि आता बटाट्याचे पराठे आणि चटणी बनव. पण उद्या त्यांच्यासाठी पुरी भाजी पुलाव बनव, कारण उद्या ते लोक जेवण करून लगेच परत जायला निघणार आहेत. त्यामुळे उद्या संध्याकाळी लवकर उठून जेवणाची व्यवस्था कर. असे म्हणत तिच्या सासूबाई स्वयंपाक खोलीतून बाहेर निघून गेल्या. त्याचवेळी तिचा नवरा विशाल किचनमध्ये आला आणि तिला पाहून म्हणाला, अगं माधुरी, तू केव्हा आलीस? आधी खोलीत जाऊन आराम कर बरं. नवऱ्याचे बोलणे ऐकून माधुरी म्हणाली, ह्या घरात माझी कोणालाच पडलेली नाही. सगळ्यांना आपापले काम वेळेवर झाल्याशी मतलब आहे. या घरात सगळ्यांसाठी एकच व्यक्ती काम करते, ती म्हणजे मी, आणि बाकीच्या कोणाला त्यांच्या कामाशिवाय माझ्याशी काहीच देणे घेणे नसते. मी आता दवाखान्यातून घरी आले, पण कोणी माझी तब्येत कशी आहे, डॉक्टर काय म्हणाले हे विचारण्याचे कष्ट देखील घेतले नाही. पण काम मात्र भरपूर करायला सांगितलं आहे. हे ऐकून विशालला समजले की माधुरीला काय म्हणायचे आहे. तो लगेच त्याच्या आईकडे गेला आणि म्हणाला, आई, ही कसली पद्धत आहे? तुझ्यात माणुसकी उरली आहे की नाही? हे ऐकून हेमाताई त्याच्याकडे पाहत म्हणाल्या, विशाल, सकाळी सकाळी ही काय फालतूची बडबड लावली आहेस? विशाल त्याच्या आईला रागात म्हणाला, दिवसभर माधुरी घरात काम करत असते. ती कसलीच तक्रार करत नाही, काही बोलत नाही. पण आता जेव्हा ती आजारी आहे तर तिला कोणी आराम का करू देत नाही? तिची साथ का देत नाही? जे लोक त्यांच्या खोलीत आरामात झोपले आहेत त्यांना तर माधुरीच्या तब्येतीशी काहीच देणे घेणे नाही. हे ऐकून त्याची आई रागात मोठ्या आवाजात म्हणाली, विशाल, तू हे काय बोलतोयस?
तो तुझा भाऊ आणि त्याची बायको तुझी भावजय आहे आणि ते वर्षातून एकदा सुट्टीला दोन चार दिवसांसाठीच तर आपल्याकडे येत असतात. काल रात्री उशिरा आल्यामुळे प्रवास करून थकले आहेत म्हणून अजून झोपले आहेत. माधुरी घरची मोठी सून आहे, मग तिला घरात कोणाला काही हवे नको ते पाहावे लागणारच. तिने सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण केल्या पाहिजेत ना. हे ऐकून विशालला त्याच्या आईचा खूप राग आला. तो म्हणाला, मोठी सून आहे म्हणून काय तिला माणूस समजायचे बंद करणार आहेस का? मुलगा बायकोची बाजू घेऊन बोलत असलेले पाहून हेमाताई रागात म्हणाल्या, हे बघ विशाल, तू तुझ्या बायकोचे ऐकून माझ्याशी वाद घालू नकोस. नक्की तिने तुझे कान भरले असतील. हे ऐकून विशाल पण चिडून म्हणाला, माझे कान ती का भरेल? माझ्या डोळ्यांना दिसत नाही का? आज मी पण बघतो की तू माधुरीकडून कशी कामे करून घेतेस ते. ती माझी बायको आहे आणि मला तिची काळजी आहे. तिची अवस्था तू नाही समजू शकणार, पण मला समजते. असे म्हणत विशाल रागात आईच्या खोलीतून बाहेर आला आणि सरळ स्वयंपाक खोलीत गेला. त्याने माधुरीचा हात धरून किचनमधून तिला बाहेर आणले आणि आईच्या समोर उभे करून तो माधुरीला म्हणाला, माधुरी, तू गपगुमान आपल्या खोलीत जाऊन आराम कर. आज तू घरातलं एकही काम करणार नाहीस. जे लोक इथे आराम करायला आले आहेत त्यांची पण घरातली कामं करण्याची जबाबदारी आहे. तू अगोदर तुझ्या तब्येतीची काळजी घे. पटकन जाऊन काहीतरी खाऊन घे, औषधं घे आणि आराम कर. मुलाचे बोलणे ऐकून हेमाताई त्याच्याकडे मोठे डोळे करून पाहू लागल्या आणि विशालच्या खोलीत जाऊन म्हणाल्या, जेव्हा जेव्हा तुझा धाकटा भाऊ शरद आणि त्याची बायको रेखा इथे काही दिवसांसाठी राहायला येतात तेव्हा तुझी बायको अशी आजारपणाची नाटकं करायला सुरुवात करते आणि तिने हे नाटक आज पहिल्यांदा केले नाही. त्या माधुरीलाही म्हणाल्या, अगं तू हे का सांगत नाहीस की तुला तुझी धाकटी जाऊ ह्या घरात आलेली अजिबात आवडत नाही? खरं पाहिले तर आपल्याकडे दोन चार दिवसांसाठी पाहुणे आलेले असतात. आता त्यांचाही त्रास तुझ्या बायकोला व्हायला लागला आहे. विशाल रागात त्याच्या आईकडे पाहत म्हणाला, आई काय म्हणालीस पाहुणे? तुझा धाकटा मुलगा आणि सून ह्या घरचे पाहुणे केव्हापासून झाले? हेमाताई म्हणाल्या, मग नाही तर काय, दोन चार दिवस ते येतात आणि परत जातात म्हणजे पाहुणेच झाले ना ते. मला सांगा, त्या दोघांचा काय त्रास होतो तुम्हाला? हे ऐकून विशालला त्याच्या आईचा खूप राग आला. त्याने माधुरीचा हात धरला आणि तिला खोलीत घेऊन गेला आणि हेमाताई मात्र त्यांना जाताना पाहत राहिल्या. आज त्यांना मोठ्या मुलाचा खूप राग आला होता. तेवढ्यात शरद उठून खोलीतून बाहेर आला आणि त्याच्या माधुरी वहिनीला आवाज देत म्हणाला, अगं वहिनी, जरा गरमागरम चहा आणून दे ना. जांभई देत त्याने आईकडे पाहिले. आईचा रागाने लाल झालेला चेहरा पाहून शरद म्हणाला, आई तुला काय झालं? तू अशी का रागात बसली आहेस?
आई म्हणाली, जरा काय आजारी पडली की महाराणीची नाटकं सुरू होतात. तो बायकोचा बैल बायकोचा हात धरून तिला आराम करायला खोलीत घेऊन गेला. त्यामुळे तुला चहा बनवून देणारे कोणी नाही. हे ऐकून शरद रागाने म्हणाला, आई हे सगळं काय आहे? दोन चार दिवसांसाठीच तर आम्ही इथे येत असतो आणि त्यात पण हे सगळं बघायला लागतं. त्यामुळे तर आम्हाला इथे यायला नको वाटतं, पण तू मला जबरदस्ती करून बोलवत असतेस. इकडे विशाल माधुरीला बेडवर झोपायला सांगून म्हणाला, माधुरी तू इथून कुठेही जाणार नाहीस जोपर्यंत मी तुला उठायला सांगत नाही. सकाळी न सांगता एकटीच दवाखान्यात गेलीस, पण आता नाही. हे लोक इथे फक्त आराम करायला येतात आणि त्यांच्या सगळ्या कामाची जबाबदारी तुझ्या एकटीवर असते. पण आता हा अन्याय मी तुझ्यावर होऊ देणार नाही. विशाल खोलीतून बाहेर निघून गेला आणि माधुरी विचारात बुडून गेली. शरद विशालचा धाकटा भाऊ होता आणि त्याचे लग्न तीन वर्षांपूर्वी रेखासोबत झाले होते. रेखा हेमाताईंची आवडती सून होती, त्यामुळे त्या तिला घरातल्या कोणत्याही कामाला हात लावू देत नव्हत्या. कायम मोठ्या सुनेला म्हणायच्या, माधुरी तू घरातली मोठी सून आहेस, त्यामुळे घरी येणाऱ्या पाहुण्यांचा पाहुणचार तुलाच करावा लागेल. एकदा माधुरी तिच्या सासूला म्हणाली, आई दिवसभर काम करून मी थकून जाते, त्यामुळे रेखाला जरा घरातल्या कामात मदत करायला सांगा. ती तर तिच्या खोलीतून बाहेर येतच नाही. त्यावेळी तिची सासू डोळे मोठे करून तिच्याकडे बघत म्हणाली, अगं म्हणून काय झालं? तिच्या लग्नाला अजून असे दिवसच किती झाले आहेत म्हणून तू तिला घरातली सगळी कामे सांगायला लागलीस. तू मोठी सून आहेस, त्यामुळे सगळी कामे तू एकटीने करत जा. अगं मी पण माझ्या धाकट्या जावेला कधी घरातली कामे करू दिली नाहीत. माधुरी म्हणाली, आई टाळी एका हाताने वाजत नाही. धाकट्या जावेवर प्रेम मीही करेन, पण समोरच्या माणसाने पण मान सन्मान द्यायला पाहिजे ना. हे ऐकून तिची सासू भडकली. त्या दोघींचे बोलणे रेखाने ऐकले होते, पण ती मोठ्या जावेला एवढी किंमत देत नव्हती, त्यामुळे तिने त्या दोघींच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले. रेखा खूप चतुर होती. एकत्र कुटुंबात राहावे लागले तर सगळी कामे करावी लागतील म्हणून तिने तिच्या नवऱ्याला दुसऱ्या शहरात बदली करून घ्यायला सांगितले आणि तेव्हापासून आठवडाभराची सुट्टी घेऊन ते दोघेही आराम करायला इकडे गावी यायचे आणि पाहुण्यासारखे राहून आराम करून निघून जायचे. आल्यावर न रेखा कधी माधुरीला कुठल्या कामात मदत करायची आणि ना तिची सासू तिचे प्रॉब्लेम समजून घ्यायचा प्रयत्न करायची. तिच्या सासूचा धाकट्या मुलावर खूप जीव होता. त्यांनी धाकट्या सुनेला डोक्यावर बसवून ठेवले होते आणि त्याची किंमत माधुरीला मोजावी लागत होती. माधुरी याच विचारात बुडाली होती. विशालने बाहेर जाऊन त्याच्या आईला सांगितले की, आई मी जेवण बाहेरून ऑर्डर केले आहे, तू उठून फक्त चहा तरी बनव.
विशालचे बोलणे ऐकून हेमाताई रागाने त्याच्याकडे पाहू लागल्या. आता तू पण तुझ्या बायकोच्या नाटकात सामील झाला आहेस का? मला माहिती आहे, रेखाला पाहून ती जळते. जरा सर्दी काय झाली की ती नाटक करायला लागली आहे. अरे ती तुला वेड्यात काढू शकते, मला नाही. मला चांगलंच माहिती आहे तिच्या डोक्यात काय चालू आहे. विशाल म्हणाला, आई, माझ्या बायकोबद्दल काहीही बोलू नकोस. त्याचे बोलणे ऐकून बाजूला बसलेला त्याचा भाऊ शरद म्हणाला, अरे दादा, मग अजून काय म्हणायचं? आम्ही मागच्या वेळी आलो होतो तेव्हा पण वहिनींची कसली तरी ट्रीटमेंट चालू होती. मला सांग की आम्ही आल्यावरच वहिनी आजारी कशी पडलेली असते? भावाचे बोलणे ऐकून तर विशालचा पारा आणखी चढला. तो म्हणाला, शरद, मला एक गोष्ट सांग, तुझी बायको आरामात खोलीत झोपली आहे आणि तू तुझ्या वहिनीकडे बोट दाखवत आहेस. एवढा वाईट वाटत असेल तर तुझ्या बायकोला काम करायला का सांगत नाहीस? शरद म्हणाला, अरे दादा, मी इथे दोन चार दिवस राहायला येतो आणि त्यात पण तू असे बोलणार आहेस का? त्या दोघांचे बोलणे ऐकून हेमाताई रागाने म्हणाल्या, देवा, काय रे हे? त्या थोरल्या सुनेमुळे दोघे भाऊ आता भांडायला लागले आहेत आणि ही महाराणी खोलीत आरामात झोपली आहे. मी आत्ता जाऊन तिला उठवते, म्हणजे येऊन ती सगळ्यांसाठी चहा बनवेल. मी हिचा तमाशा अजून चालू देणार नाही. यावेळी विशाल मोठ्या आवाजात म्हणाला, माझ्या खोलीत कोणीही जाणार नाही. आणि शरद, तू मला एक गोष्ट सांग, तू ह्या घरातला पाहुणा आहेस का? शरद भावाकडे पाहून म्हणाला, मग नाहीतर काय, मी दोन चार दिवसांसाठीच तर इथे येतो. यावेळी विशाल लगेच म्हणाला, ठीक आहे मग माझी एक गोष्ट लक्षात ठेव, तू पाहुणा आहेस ना तर ह्या घरात पाहुण्यासारखा राहा. असे म्हणत विशाल त्याच्या खोलीत निघून गेला. हे सर्व पाहून हेमाताई रडू लागल्या आणि म्हणाल्या, कसले दिवस पाहावे लागत आहेत. दोघा भावांच्या मध्ये भांडण लावून ही महाराणी खोलीत आराम करत आहे. शरद पेपर वाचत बसला होता. तेवढ्यात रेखा बाहेर आली आणि म्हणाली, चहा बनवला नाही का? मी जोपर्यंत चहा पित नाही तोपर्यंत माझी झोप जाणार नाही. हेमाताई म्हणाल्या, रेखा, आता तूच आपल्या तिघांसाठी चहा बनव. सासूचे असे बोलणे ऐकून रेखाची झोप उडाली. ती म्हणाली, आई, मी का म्हणून चहा बनवू? शरद म्हणाला, आज वहिनी चहा बनवणार नाही, हीच इज्जत आहे आपली या घरात. हे ऐकून रेखा तिच्या सासूला म्हणाली, आई, आज माधुरीताई चहा का बनवणार नाहीत? रोज तर बनवत असतात. तोपर्यंत विशाल फोनवर बोलत तिथे आला आणि डिलिव्हरीवाल्याकडून जेवणाचे पार्सल हातात घेऊन आत येत म्हणाला, जेव्हा कोणी काळजी घेत नाही ना तेव्हा स्वतःची काळजी स्वतःला घ्यावी लागते. बहुतेक तुला माहिती नाही, पण माधुरीची तब्येत ठीक नाही आणि आजच ती डॉक्टरांकडे जाऊन आली आहे. हे जेवण किचनमध्ये नेऊन ठेव आणि सगळ्यांसाठी चहा बनव. हे ऐकून शरद रागात त्याच्या भावाला म्हणाला, दादा, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला काम सांगण्याची? तुझी कामे तू तुझ्या बायकोला करायला सांग.
विशाल पण रागाने भावाला म्हणाला, मी पण तुला कधीपासून हेच समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय की तुझं काम करायचं असेल तर ते तुझ्या बायकोला सांग. माझ्या बायकोवर हुकूम का गाजवत असतोस? जशी तुझी बायको दुसऱ्यांचे काम करू शकत नाही तशी माझी बायको पण कोणाचे काम करू शकणार नाही. आणि हो, आधी तू हे ठरव की तू पाहुणा आहेस की अजून काही. हे ऐकून त्याची आई रागात मोठ्या आवाजात म्हणाली, विशाल, तू तुझ्या भावाशी हे काय बोलत आहेस? विशाल म्हणाला, आई, मी बरोबर बोलतोय. तू कधीपासून बोलत होतीस की हे घरातले पाहुणे आहेत? मला व्यवस्थित ठाऊक आहे हा माझा भाऊ आहे की पाहुणा. हे ऐकून सगळे विशालच्या तोंडाकडे पाहू लागले. त्याचवेळी विशालला एक फोन आला. तो फोनवर कोणाशी तरी बोलत म्हणाला, अरे जमिनीची किंमत अजून वाढवायला सांगा. अगोदर ऐंशी लाख द्यायला तयार होतात, मग आता काय झाले? त्याला बोल मोक्याची जागा आहे, माझ्या पणजोबाची जमीन आहे, जमिनीची चांगलीच किंमत मिळायला पाहिजे. विशालचे बोलणे ऐकून शरद आणि रेखा एकमेकांच्या तोंडाकडे पाहायला लागले. विशाल फोनवर लाखोंच्या गोष्टी करत होता आणि कुठल्या तरी जमिनीबद्दल बोलत होता आणि त्यासोबत हेही बोलला होता की त्याच्या पणजोबाची जमीन आहे. हे ऐकून शरदच्या तोंडाला पाणी सुटले. त्याचे डोळे विस्फारले. विशालने जसा फोन ठेवला तशी त्याची आई म्हणाली, विशाल, तू फोनवर कुठल्या जमिनीबद्दल बोलत होतास? तुझ्या बाबांची आता कुठलीही जमीन नाही. हे ऐकून विशाल म्हणाला, आई, जमीन होती आणि याबद्दल कोणालाच माहिती नव्हते. बाबांनी त्या जमिनीची कागदपत्र माझ्याकडे दिली होती, कारण ती जमीन त्यांनी कोणाजवळ तरी गहाण ठेवली होती आणि आता मी ती सोडवली आहे आणि तीच जमीन विकायचा मी विचार करतोय. त्या जमिनीला लवकरच चांगली किंमत मिळेल. शरद मध्येच म्हणाला, दादा, हे सगळं काय आहे? तुझ्याजवळ जमीन आहे पण ह्याबद्दल तू कधी काही बोलला नाहीस आणि तू हे कसा विसरलास? तुला एक भाऊ पण आहे आणि प्रत्येक गोष्टीत त्याचा समान वाटा आहे. हे ऐकून विशाल रागाने म्हणाला, कोणता हिस्सा? तू हिस्सेदार कधीपासून झालास? तू तर ह्या घरचा पाहुणा आहेस. हवं तर विचार आईला. मुलाचे बोलणे ऐकून हेमाताईंच्या चेहऱ्याचा रंग उडाला. त्या म्हणाल्या, अरे दोन चार दिवसांसाठी येणारा पाहुणाच तर असतो, त्यात मी काही चुकीचे बोलले? आणि याचा अर्थ असा नाही की तू धाकट्या भावाचा हिस्सा हडपशील. विशाल मोठ्या आवाजात म्हणाला, जे लोक घरात येऊन पाहुण्यांसारखे राहतात, खातात, बसतात आणि निघून जातात त्यांच्याकडून मी कसलीच अपेक्षा करत नाही. जे माझ्या बायकोच्या तब्येतीची विचारपूस करत नाहीत, उलट त्यांना असे वाटते की माझी बायको नाटक करत आहे आणि आता त्या लोकांना कसला हिस्सा हवा आहे?
विशालचे बोलणे ऐकून रेखा मध्येच म्हणाली, भाऊजी, तुम्ही पैसे हडपण्यासाठी काहीही कारण शोधू नका. जो भावाचा हिस्सा आहे तो त्याचाच राहील. तुमच्या बोलण्याने काही होणार नाही. जर तुम्ही आमचा हिस्सा आम्हाला दिला नाही तर आम्हाला वकिलांकडे जावे लागेल. हे ऐकून हेमाताई हैराण होऊन सुनेकडे पाहू लागल्या. शरद पण बायकोच्या होला हो देत म्हणाला, दादा, रेखा बरोबर बोलत आहे. मी माझा हिस्सा अजिबात सोडणार नाही, कारण ते सगळं आपल्या बाबांनी आपल्यासाठी करून ठेवलं होतं. विशाल म्हणाला, बाबांनी ती जमीन गहाण ठेवली होती आणि ती मी माझ्या पैशातून सोडवली आहे. मग आता ती जमीन माझी झाली ना? तुम्ही लोक मध्येच कुठून आलात? तुमच्यासमोर फोन आला याचा अर्थ असा नाही की तुम्ही माझ्यावर तुटून पडाल. तुमचा त्या जमिनीशी काहीही संबंध नाही. हे ऐकून शरद आणि रेखा एकत्र म्हणाले, असा कसा नाही संबंध? आम्ही कसा विश्वास ठेवायचा? म्हणजे आम्हाला कसं समजणार की ती जमीन तुम्ही सोडवली आहे? दादा, तू मोठा होण्याचा गैरफायदा उचलू नकोस. आता आम्ही इथून आमचा वाटा घेतल्याशिवाय जाणारच नाही. हे ऐकून विशाल म्हणाला, ठीक आहे, जर गोष्ट हिश्श्याबद्दल होत असेल तर ह्या घरातल्या जबाबदाऱ्या पण पार पाडा. रेखा, तू जा बरं, जाऊन चहा बनव आणि सगळ्यांना आणून दे. मी माधुरीचा चहा खोलीत घेऊन जाईन. काही दिवस तू पण सुनेची जबाबदारी पार पाड, मग मी पण जमिनीबद्दल विचार करेन. भावाचे बोलणे ऐकून शरदने बायकोला इशारा केला आणि रेखा गपगुमान किचनमध्ये चहा बनवायला गेली. त्याची आई सोफ्यावर बसून डोक्याला हात लावून म्हणाली, अरे देवा, काय चाललं आहे माझ्या घरात? दोघे भाऊ वाटण्या करण्याबद्दल बोलत आहेत. अचानक हे सगळे कसे काय झाले? या सगळ्याला जबाबदार ती माधुरी आहे. असे म्हणत त्या सरळ विशालच्या खोलीत गेल्या आणि माधुरीला हलवून उठवू लागल्या. माधुरी, तू तर इथे आरामात झोपली आहेस आणि घरात नवीन तमाशा सुरू झाला आहे. तू माझ्या मुलावर असली कोणती जादू केली आहेस की तो कोणाचेच ऐकत नाही आणि आता जमिनीचा पैसा पण एकटा हडपायला निघाला आहे. हे ऐकून माधुरी सासूकडे पाहू लागली. तेवढ्यात विशाल तिथे आला आणि त्याच्या आईला म्हणाला, आई, तू माधुरीला काहीही बोलू नकोस. आता तू कोणत्या हक्काने तिच्याशी बोलत आहेस? कारण जेव्हा ती दवाखान्यातून आली होती तेव्हा तू एकदाही तिच्या तब्येतीची विचारपूस केली नाहीस. तिला हेही विचारले नाहीस की डॉक्टर काय म्हणाले. हे ऐकताच हेमाताईंच्या डोळ्यात पाणी आले. त्या म्हणाल्या, आता तर मी माझ्याच घरात परकी झाली आहे. तुझे बाबा वरून बघत असतील तर ते काय विचार करत असतील? विशाल रागाने म्हणाला, आई, तू हे रडण्याचे नाटक आधी बंद कर आणि बाहेर जाऊन बस. जर तुला माधुरीचे आजारपण नाटक वाटत आहे तर मलाही तुझे रडणे नाटकी वाटते. हे ऐकून हेमाताईंचा चेहरा उतरला आणि त्या काहीही न बोलता खोलीतून बाहेर आल्या आणि काही वेळात रेखा चहा घेऊन माधुरीच्या खोलीत आली. तिला असे काम करताना पाहून माधुरी चकित झाली आणि मनात म्हणाली, आज सूर्य कोणत्या दिशेला उगवला आहे? रेखा चहा देऊन परत गेली तशी माधुरी नवऱ्याला म्हणाली, अहो, हे सगळं काय चालू आहे? मी स्वप्न तर पाहत नाही ना? विशाल म्हणाला, आता तू फक्त बघत राहा आणि आराम करत राहा.
शरद, रेखा सगळे मिळून चहा नाश्ता करायला लागले. सर्वात जास्त आश्चर्य माधुरीला रात्री वाटले, कारण रात्रीचे जेवण रेखाने एकटीने बनवले होते. सगळे एकत्र जेवायला बसले होते. विशाल माधुरीला जेवायला घेऊन बाहेर आला. तिला काहीच कळत नव्हतं की सगळं काय चालू आहे आणि हा चमत्कार कसा काय झाला. आज रेखा सगळ्यांना गरमागरम चपाती आणून देत होती आणि आज तिला किचनमध्ये गरमसुद्धा होत नव्हते. तिने सासूकडे पाहिले तर सासू तिच्या नजरेला नजर देऊ शकत नव्हती. असेच दोन दिवस आणखी निघून गेले आणि माधुरीला कोणीच काही बोलले नाही. तिच्या लग्नाला पाच वर्ष झाली होती आणि आज हे असे पहिल्यांदा घडत होते की माधुरी पाच दिवस आराम करत होती. एके दिवशी शरद म्हणाला, दादा, बरेच दिवस झाले आम्हालाही शहरात परत जायचं आहे. तू हे सांग की जमिनीबद्दल काय विचार केला आहेस? तो असे बोलताच त्याची आई आणि बायको विशालकडे बघून त्याच्या उत्तराची वाट पाहू लागल्या. त्याचे बोलणे ऐकून विशाल म्हणाला, जमीन? कोणती जमीन? कसली जमीन? शरद, तू कोणत्या जमिनीबद्दल विचारतोयस? शरद मोठे डोळे करून भावाकडे पाहू लागला. तेव्हा रेखा लगेच म्हणाली, अहो भाऊजी, ती जमीन नाही का ऐंशी लाखाची? त्या दिवशी तुम्ही फोनवर तर बोलत होतात ना? विशाल हसत म्हणाला, अरे ते होय, अशी कोणतीही जमीन नाही. मी तर तुम्हा लोकांना तुमच्या जबाबदारीची जाणीव व्हावी यासाठी तसे बोललो होतो. हे ऐकून हेमाताई त्याच्याकडे पाहतच राहिल्या. शरद रागात म्हणाला, दादा, आता तू आमच्यासोबत खोटे बोलू नकोस. तू आम्हाला धोका देत आहेस. मला माझा वाटा पाहिजे. हे ऐकून विशाल मोठ्या आवाजात म्हणाला, मी म्हणालो ना अशी कोणतीही जमीन नाहीये. तुला असे वाटते आहे ना की मी फोनवर कोणाशी तरी बोलत होतो, तर तसे काही नव्हते. ते सगळं एक नाटक होतं. मी आईच्या डोळ्यावरची पट्टी काढण्यासाठी हे नाटक रचलं होतं. तिने धाकट्या सुनेला जे डोक्यावर बसवून ठेवले होते. आई, पाहिलेस ना या लोकांचा लालचीपणा? पैशांसाठी रेखा कशी तीन दिवस झाले घरातली कामे करते आहे. याआधी ती स्वतःचा चहा बनवून घ्यायला पण तयार नसायची. आता सर्वांसाठी चहा बनवते आहे. हेमाताई चकित होऊन विशालकडे पाहू लागल्या. रेखा रागाने विशालवर ओरडायला लागली, भाऊजी, आमच्यावर आरोप लावू नका. असे बोलून तुम्ही पैसे हडपण्याचा प्रयत्न करू नका. आम्हाला आमचा वाटा द्या. तुमच्या ह्या जमिनीच्या नादात त्यांची सुट्टी पडली आहे. यावेळी मात्र माधुरीने रेखाच्या एक कानशिलात ठेवून दिली. ती म्हणाली, रेखा, तू मोठ्यांशी इज्जतीने बोलायचे विसरली आहेस वाटतं. ते बोलत आहेत ना की कोणतीही जमीन नाही, तुझ्या डोक्यात ही गोष्ट घुसत कशी नाही? अरे तुम्हा लोकांना लाज वाटायला पाहिजे. तुम तुमचा लालची चेहरा आता सगळ्यांच्या समोर आला आहे. मला आता समजले की तू पाच दिवस घरातली कामे का करत होतीस. बरे झाले विशालने हे नाटक केले, त्यामुळे कमीत कमी आईंना तरी तुझा खरा चेहरा दिसला. माधुरीचे बोलणे ऐकून सासूने शरमेने मान खाली घातली. रेखा खोलीत जाऊन तिचे सामान पॅक करायला लागली. माधुरी तिच्या सासूला म्हणाली, आई, तुम्ही माझ्यावर आरोप करत होतात की मी घर तोडत आहे, पण आता तर तुम्हाला दिसले असेल ना की घर वाचवण्याचा प्रयत्न कोण करत होते.
आम्ही तोपर्यंत गप्प बसलो जोपर्यंत सगळं ठीक चालू होतं, पण आम्हीही माणूस आहोत आणि आमची पण सहनशक्ती आहे. हेमाताईंनी माधुरीची माफी मागितली आणि म्हणाल्या, मी धाकट्या सोन्यावर प्रेम करत राहिले आणि तुझ्यावर अन्याय, पण ह्या घरची खरी लक्ष्मी तूच आहेस. मला माफ कर सुनबाई. पण माधुरीला सासूला माफ करणे शक्य नव्हते, कारण तिच्या मनावर खूप जुने घाव होते. माधुरी काहीही न बोलता खोलीत निघून गेली आणि तिची सासू सोफ्यावर बसून स्वतःलाच दोष देऊ लागली, कारण आता स्वतःला दोष देण्याशिवाय त्यांच्याकडे काहीही उरले नव्हते. तर माझ्या मित्रमैत्रिणींना आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya marathi stories नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.